मी एक शंकराचं भजन सादर करते. असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर, असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर, रावणाला आत्मलिंग दिला काढून, रावणाला आत्मलिंग दिले काढून. असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर, रावणाला आत्मलिंग दिले काढून. सारी पाट खेळायला बसले दोघे जण, सारी पाट खेळायला बसले दोघे जण. पार्वतीने घेतला शंकर जिंकून, पार्वतीने घेतला शंकर जिंकून. असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर, असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर, रावणाला आत्मलिंग दिले काढून, रावणाला आत्मलिंग दिले काढून. गिरिजेसाठी शंकर तो वेडा झाला, गिरिजेसाठी शंकर तो वेडा झाला. भिल्लिणीच्या पाठोपाठ नाचू लागला, भिल्लिणीच्या पाठोपाठ नाचू लागला. असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर, असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर, रावणाला आत्मलिंग दिले काढून, रावणाला आत्मलिंग दिले काढून. असा ग कसा म्हणावे भोळ्या शंभूला, असा ग कसा म्हणावे भोळ्या शंभूला, राम नाम जप त्याने हृदय ठेविला, राम नाम जप त्याने हृदय ठेविला. असा ग कसा बाय ग माझा भोळा शंकर, असा ग कसा बाय ग माझा भोळा शंकर, रावणाला आत्मलिंग दिले काढून, रावणाला आत्मलिंग दिले काढून. धन्यवाद.